तलाठी परीक्षेतील पेपर फूट आणि भरती घोटाळ्याप्रकरणी Maharashtra प्रदेश युवक काँग्रेसने मंगळवारी दादर स्टेशनमध्ये रेल रोको आंदोलन केले. त्यामुळे रेल्वे वाहतूक काही काळ खोळंबली होती. या आंदोलनामुळे पश्चिम रेल्वेवरील बोरिवलीकडे जाणाऱ्या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. पोलीस आणि रेल्वे राखीव दलाने आंदोलकांना हटवल्यानंतर वाहतूक पूर्वपदावर आली. इतके दिवस आमदार फोडण्यात व्यग्र असलेले सरकार आता विविध परीक्षांचे पेपर फोडणाऱ्या टोळीला संरक्षण देत आहेत. आरोपींवर ठोस कारवाई झाल्याचे दिसत नाही. जोपर्यंत तलाठी भरती घोटाळ्याची एसआयटी चौकशी होत नाही तोपर्यंत राज्यात युवक काँग्रेसच्या वतीने आंदोलन सुरू राहील, असे युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांनी सांगितले. दोनशे दहा आमदारांचे समर्थन असलेल्या सरकारकडून विद्यार्थ्यांकडे पुराव्यांची मागणी करणे लाजिरवाणी गोष्ट आहे. सरकारला बदनाम करू नये, अन्यथा गुन्हे दाखल करण्यात येतील असे उद्गार महसूल मंत्र्यांनी काढणे अशोभनीय आहे. विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळणे थांबवावे, विद्यार्थ्यांसाठी हा लढा असल्याचे युवक काँग्रेसचे अक्षय जैन यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.